हॅलो हॅलो, आवाज येतोय का? आवाज येतोय का?
बस आता मांडी गिंडी घाल.
चांगलं म्हणता. नमस्कार नमस्कार.
नमस्कार मैत्रिणींनो. काय झालं? मित्रांनो नाही म्हणणार आता, वेगळं आहे ना ते, मैत्रिणींनो म्हण.
मग मैत्रिणींनो नाही म्हणायचं.
मग?
नमस्कार माझ्या बहिणींनो म्हणायचं.
नमस्कार माझ्या मैत्रिणींनो आणि मैत्रिणींनो आणि मैत्रिणींच्या भावांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या लाईव्हमध्ये.
बहिणींनो, भावांनो, लाईव्हमध्ये. तर लाईव्ह या, लाईव्ह तर या.
लाईव्हमध्ये स्वागत आहे, तर लाईव्ह या. मग ते लाईव्ह आल्यानंतरच त्यांचं स्वागत होईल ना, असं आहे.
लाईव्हमध्ये स्वागत आहे, लाईव्ह या.
हां, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे, तर लाईव्ह या, कमेंट करा.
कमेंट करा.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो आणि मैत्रिणींनोच.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट. हो, मैत्रिणींना म्हणा, कोणी मग कमेंट करा.
हां
मैत्रीण मैत्रीण.
हां हां, सर्व बहिणींनो
आणि भावांनो.
भावांनो आणि बहिणींनो, प्लीज कमेंट करा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. माझं चॅनल सबस्क्राईब करा, हिचं चॅनल सबस्क्राईब करू नका.
मला नाही चॅनल.
चॅनल नाही, मोबाईल तर असं.
हां, कोणतं
मित्रांनो, हिच्याकडे मोबाईल आहे पण चॅनल नाही आहे. माझ्याकडे चॅनल आहे पण मोबाईल नाही.
फोन नाही मला, फोन नाही.
हा, जय श्रीराम.
भद्रा मारुतीचं गाव नाही. सगळ्यांना जय श्रीराम,
हा,
जय श्रीराम.
सर्वांना जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र,
इतकं नव्हतं म्हणायचं ते.
जय महाराष्ट्र,
भद्रा मारुती येऊन ध्यान आलं मला, म्हणून म्हणतो.
जय BJP, जय शिवसेना, जय काँग्रेस.
जय श्रीराम. काही बी नका म्हणू.
सर्व पक्षांना निवडणूक चालू झाली ना आता, त्याच्यामुळे म्हणा लागत उभं राहायचं निवडणुकीला.
आपल्याला उभं राहायचं असतं असं व्हिडिओ केला असतं.
मग व्हिडिओ करून उभं राहतो. ते एक व्हिडिओ युट्यूबवर तो खासदार गेलो उभं राहिला. खरं माझी नाही करू राहिलो.
राहत असं.
त्या यूट्यूबरला काही साधं समजते काय? किती लोक ओळखीत मला माहिती आहे. 50,000 लोक ओळखीत मला. रोज व्हिडिओ पाहतात 50,000 लोक. 50,000 लोक ओळखीत्या, पण कमेंट एक पण नाही करीत.
कमेंट करा कमेंट. कमेंट करीत नाही कोणी.
त्याच्यामुळं मग मला थोडंसं होतं मित्रांनो. प्लीज कमेंट करा. तुम्हाला आवाज येतोय का आमचा? सांगा, आवाज येतोय का नाही? पूनम खांडेकर, बोला साहेब. धन्यवाद ताई साहेब मानल्याबद्दल.
हॅलो.
आम्ही काही साहेब नाही, आम्ही तुमच्या आमच्यासारखेच गरीब आहे.
हॅलो.
होय आवाज. धन्यवाद कमेंट केल्याबद्दल आणि आवाज येतोय हे सांगितल्याबद्दल. ताई, तुमचं गाव कोणतं आहे? बापरे, गावाचं नाव कमेंट करा ताई. लाईव्ह आल्याबद्दल मनापासून तुमचे आभार. नाशिक.
नाशिक.
नाशिकहून.
आम्ही पण गावात.
ताई, आमचे जय बाबाजी भक्त परिवारला बाबाजींना मतदान करा.
बाबाजी.
बाबाजीला हा ना, बाबाजी उभं राहणार त्यांच्याकडे.
हा, नाशिक आम्ही.
नाशिकला खासदार केला उभं राहणार.
हा, बाबाजी उभा राहणार.
आमचं गाव वेरूळ जवळच आहे, बाबाजींच्या आश्रमाजवळ.
बाबा.
आम्ही पण जय बाबा, जय बाबाजी ताई तुम्हाला.
जय बाबाजी.
आमचं गाव वेरूळ जवळच, 2-3 किलोमीटर जवळच आहे.
जवळ जवळ वेरूळचीच आहे.
वेरूळचेच आहे. हा, ही बायको माझी वेरूळचीच आहे.
वेरूळचेच.
बाबाजीच्या आश्रमापाशीच यांचं घर आहे. सासूरवाडी माझी.
हा, यांचं
सासूरवाडी माझी. हा, सासूरवाडी. दत्ता डोंगरे हाय. बाबाजी माझे चुलते आहे खांडेकर. हो का, धन्यवाद. पुन्हा एकदा जय बाबाजी. दत्ता डोंगरे. हो भाऊ, आत्ता जेवण झालंय आमचं.
आमचं जेवण झालेलं आहे तेव्हाच आम्ही बोलतो.
दत्ताभाऊ डोंगरे, तुमच्या गावाचं नाव सांगा. गावचे आहेत बाबाजी. आम्ही शेतकरी आहे आणि आमचा फेटे बांधायचा व्यवसाय आहे. रविवारचं काही चिकन होतं का? नाही भाऊ, आम्ही
आम्ही चिकन नाही खात. जय बाबाजी भक्त परिवार.
आम्ही चिकन खात नाही.
चिकन नाही खात.
आम्ही जय बाबाजी भक्त परिवार असल्यामुळं चिकन वगैरे खात नाही. आज खिचडी बनवली होती. तुम्ही आमचा व्हिडिओ पण बघू शकता. आम्ही व्हिडिओ पण टाकलेला आहे. चिकन वगैरे आमच्याकडे चालत नाही. आणखी काय करता? काही नाही, आमचा फेटे बांधायचा व्यवसाय आहे.
नवरदेव फेटा.
नवरदेव फेटा, वराडी फेटा, लग्न समारंभ, वाढदिवस अशा कार्यक्रमामध्ये आम्ही फेटे बांधतो. हा, नको मला काय दिसत, तू दिसली पाहिजे ना.
जाऊन.
मग अर्ध मी दिसून राहिलो, अर्ध तू दिसली पाहिजे. उजून लोक म्हणतील बायको तिकडं चालतो कोपऱ्यात लोक अर्धा अर्धे दिसले पाहिजे लोक. तो कॅमेरा म्हणजे मोबाईल लहान झाला, मोबाईल मोठा घेऊन.
नवीन फोन घ्या म्हणून.
हां, शेअर मार्केटिंग करत जा. हे नाही माहिती आम्हाला.
मला माहिती आहे, मी तुम्हाला सांगितलं.
हां, पोर मोठे झाले
ते मला सांगत होते ते मनावर नाही घेतलं एवढं. माणसं सांगितली.
पाच काही नाही माहिती पाहिजे त्याला, आडून धडून मध्ये काय
मला सांगत ते हा मग ते ती ना असं चालतं चालतं सांगितलं मला, पण मग तुम्हाला ती म्हणते
ते शेअर मार्केटिंग नाही राहत, ते नेटवर्क मार्केटिंग राहते.
हा नाही काहीतरी म्हणत होते.
हा, दोन जणी जोडा, तीन जणी जोडा, तेच ना. <laughs>
शिकून घ्या,
शिकून घ्या, नक्कीच शिकून घेऊ, माहिती घेऊ.
माहिती घ्या. हा, नक्कीच घ्या, नक्कीच घ्या.
माहिती घेतल्यानंतरच करू. ते माहिती
तुम्ही काय करता ते?
माहिती नसल्यामुळं आम्ही
विचारलं नाही माहिती नाही का?
हा.
हो.
पूनम खांडेकर. तुम्ही काय करता तो?
तुम्हाला माहिती आहे ते?
काय?
हे कसं राहतं?
वेगळं राहतं ते शेअर मार्केट. शेअर मार्केट वेगळं आणि ते नेटवर्क मार्केटिंग वेगळं.
हो का?
नेटवर्क मार्केटिंगचं कसं राहतं, एकाला एक जोडा, अजून दोन जोडा, मग तसं नाही, ते लफडे सांगायला गेले.
तसंच होतं. साखळी जोडायची मग आपल्याला पेमेंट येतं. मी शेअर मार्केटिंग पार्लर.
पार्लर आणि शेअर मार्केटिंग छान आहे.
बाकी तिला येतं ना ते पण ते पण 1100 रुपये भरायचे आहे ना.
हा, मग 1100 रुपये भरा आणि मग ते मेंबर व्हा, मग ते पुढं अजून.
हम्म. मग आपण नाही का दोघं जोडायचे का, मग त्यांना दोघं जोडीत जोडीत जायचं असं जेवढे जास्त होतं तेवढं मग आपल्याला ते आपल्याला चालू होतं पेमेंट नाही आपलं चालू होतं.
हा, मग असं तेवढे पैसे भेटतात. पेमेंट चालू, तेवढे पैसे,
जर नाही चालू झालं तर मग तेवढे जमा झाले पाहिजे नाही.
त्यांचे पैसे, हा, त्यांचे पैसे. मग ते पण एकच राहते, काही करत नाही, कोणी जोडत नाही.
नाही का? आपण दोन जोडायचे, त्यांना दोन जोडायचे, त्यांना दोन जोडायचे.
हा, ते वाटत पण सोपं ते पण होत नाही. दोन जोडा, दोन जोडा.
हे शेअर मार्केटचं कसं राहतं?
वेगळं राहतं.
तसंच नाही का?
शेअर मार्केटचं ते तुम्ही बोलतात की मार्केटिंग नका करू. हो, ते करतच नाही आम्हाला, पण माहिती नसल्यामुळं कोणतीच मार्केटिंग करत नाही आम्ही. आम्ही फक्त आमच्या चॅनलची मार्केटिंग करतोय सध्या, यूट्यूब चॅनलची. प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. शेअर मार्केटिंगचा आम्ही अभ्यास करू, नंतरच ते बघू. फ्रॉड आहे सर्व. हो, त्यामुळंच आम्ही करत नाही. आमच्याकडे बरेच गोष्टी झाल्या आहे, त्याच्यामुळं आम्ही मग किती ती किती मामाला ते किती त्याच्यात मग.
माहिती का? ते तेच करते का?
हा, ते तेच सूटबूट घालून येण्याचं काय.
लईच राहिलाय.
हा, सूटबूट घालून येण्याचं काय पत्ता नाही. हा, असेच महिन्यातून एक बार गोव्याला जाते. हा, एक ट्रिप काढी जाते.
हा. गोव्याचे त्यात काय सात मग. हो.
कमेंट करा मित्रांनो, तुमच्या कमेंटची वाट बघतोय आम्ही. 13 मिनिटं झालेली आहेत, 14 मिनिटं व्हायला काही 15 रुपये काढा पाहिजे.
हम्म.
त्यांना माहिती आहे किती टाइम, किती टाइम. आपल्याला माहिती नसतं म्हणून घाबरतो आपण.
माहिती. हम्म. बरोबर.
हो, त्याच्यामुळंच घाबरतो.
हम्म.
माहिती पूर्ण घेऊन मगच कोणतंही करायचं तर माहिती पूर्ण पाहिजे. अधुरं माहिती असल्यावर ते काही काम होत नाही. त्याच्यामुळं आम्ही त्या ह्याच्यात जात नाही. शिक्षण सांगा, शिक्षण
हम्म. तुमचं शिक्षण काय? तुमचं
तुमच्या हिशोबाने
माझं 12वी, मी 12वी शिकलेली आहे. काही जास्त नाही शिकले मी, 12वीच शिकेल.
बंद झाले मग 12वी वाचता येत म्हणून कमेंट वाचता येते का नाही?
तेच करायचं का आपल्याला? कमेंटच वाचायचं आहे.
मग कमेंटच वाचायची ना. छान.
तेच
मी भरपूर शिकलेलो आहे. माझं BA झालेलं आहे, bachelor of art. Art केलो, त्याच्यामुळं मग मी फेटे बांधणं शिकलो. मला कला हा विषय आवडतो, मी फेटे बांधतो. आर्ट बघत तुम्ही, आर्ट पाहिजे माणसाला, कला आली पाहिजे, कला पाहिजे. मी जास्तच कटरो का
मला तेच म्हणतात म्हणून.
तू कटे ना तिकडे गेल्यावर मी काय करणार आहे?
आता आता बाबा
हा मग ते अजून आलो. बाबू
पण मग तुम्ही मराठी माणूस पुढे गेला पाहिजे.
शिकायचं कुठं ते नेमकं?
कसं करायचं?
कुणीकडे शिकायचं ते क्लास लावावं लागेल मग.
<laughs> क्लास लावायला पाहिजे शेअर मार्केट.
शेअर मार्केटचे क्लास लावून आहे, नेमकं क्लास लावून कसं जमन?
म्हणजे कसं राहते?
शिकायचं राहतं का ते?
शिकायला लागतं का?
माहिती नाही पाहिजे, माहिती बिन माहिती मग कसं?
तुम्ही आम्हाला शिकवून द्या नक्कीच.
एका दिवसात शिकन का?
मग या दिवसात नाही शिकवीन ना, पण येते ना ते आपल्याकडे आता
मग कसं? हा, आपल्याकडे काय आले?
शिकायला.
हिलाच घेऊन जा तिकडं.
<laughs>
शेअर मार्केट शिका उद्या. पार्लर बी शिक ना मग, पार्लर बी करते ना.
हा, आपल्याला जावं लागेल मग तिकडं हा दोघांना
दोघाला मग कसं?
शिकायला.
दोघं शिकलो तुला पैसे कमवू. दोघं काय करायचं आपण?
जास्त पैसे लागतात. युट्यूबला मराठी क्लास.
यूट्यूबला मराठी क्लास आहे खूप. खूप आहे, पण मग आता ते नेमकं कोणाचं बरोबर आहे ते बी समजत नाही.
मग कोणी काही सांगत.
मग कोणी काही सांगतं, कोणी काही सांगतं. तुम्ही सांगा कोणता कलर चांगला आहे.
तुम्हीच.
तुम्ही सांगशाल तो कलर आम्ही लावू क्लास.
लोक येत ना काही.
आपली भाषा तशी आहे, मराठवाड्यात राहतो आपण. मराठवाड्यामध्ये ना तर असंच बोलतात. त्यांना समजलं का झालं? पूनम खांडेकर, पूनमताई खांडेकर, पूनमताई खांडेकर, नाशिक.
सांगे. हो, नक्कीच सांगा आम्हाला.
ते तुम्ही आलाय कधी इकडं?
रामकृष्ण हरी.
भास्कर भाऊ, तुमचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी. भास्कर भाऊ आज लाईव्ह आलेले परत एकदा. तुमचं स्वागत आहे भाऊ. आज कुठं आहे, शेतात आहे का घरी आहे?
मी शेतात.
भास्कर भाऊ सावंत.
जेवण झालं का? हो, आमचं जेवण झालंय.
हो, आत्ताच जेवण झालंय. जेवण.
तुमचं झालं का? शेतात.
परत
शेतात टरबूज तोडले आज. भाऊ, आम्हाला पाठवून द्या टरबूज.
आम्हाला
आमच्याकडं काही एवढं टरबूज येत नाही.
कोणतं
हा.
कोणतं
आवाज गेला आमचे.
इतकं लांब नाही येते टरबूज मग.
नाही, तेवढं काय छान.
इतक्या लांब नाही येते टरबूज.
पाठाला बी पुरणार नाही त्यांना. जवळ असतं तर मग जाऊन घेऊन आला असतो.
हम्म. काय
काय किलो चालू आहे भाऊ टरबूज?
लगेच पाठवतो. पाठवता आले असते तर लगेच पाठवलं असतं.
भाऊ, टरबूज काय किलो चालू आहे तुमच्याकडे? भाव चांगला आहे का?
10 रुपये किलो.
10 रुपये किलो फक्त?
मला नाही.
तुला नाही माहित का?
मी अंदाजे अंदाजे म्हणले.
काय असं अंदाजे नाही ना.
काय किलो आहे? जेवण झालं का?
हो, आत्ताच झालंय जेवण. तुमचं झालंय का जेवण? सगळेच गेले.
बरं झालं दुसरं.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सर्वांचे मनापासून आभार.
बंद केले दुसरं.
सगळ्यांनी बंद टाईम लय झाला.
उद्या
10. मग सगळे एकदम नसते होत लवकर. कसं काय? या.